साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सत्यशोधक लहुजी क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष फकीरा चंदनशिव व मित्रपरिवार यांच्या वतीने स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने शहर व तालुक्यातील विविध भागातील अण्णाभाऊ साठे प्रेमींनी एकत्र येत स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमात विविध सामाजिक कार्यकर्ते, युवक मंडळे, ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमातून अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा प्रचार आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत व्हावा हा उद्देश ठेवण्यात आला होता. या स्नेहभोजनामुळे सामाजिक ऐक्याची भावना बळकट झाली असून आयोजकांचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.
जय लहुजी. तर आज 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव सोहळा हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक उत्साह रंगाने साजरा केला जात असतो. असाच उत्साह खरं तर आमच्या kopargaon शहरामध्ये सुद्धा अगदी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ सत्यशोधक क्रांती सेना म्हणजे सत्यशोधक लहुजी क्रांती सेना यांच्या वतीने आमच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सन्मान्य फकीराभाऊ चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या तरुण युवा कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर त्यांच्या माझ्यासोबत जे आहेत हे सगळे त्यांच्या परिवारातील सदस्य आहेत, या सर्व मिळून आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी गायनाचा कार्यक्रम असेल, व्याख्यानाचा कार्यक्रम असेल आणि आज अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने सर्व जनतेसाठी, सर्वांसाठी स्मारकाजवळ आज त्यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आमंत्रित केलेला होता. खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने सर्वांना एक संदेश मात्र या निमित्ताने जातो की अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं की 16 ऑगस्टला, 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 16 ऑगस्टला सांगितलं होतं की आमच्या देशाची म्हणजे देश की आझादी झुटी आहे क्योंकि जनता भुकी आहे, अशा प्रकारचं सांगितलं होतं. पण त्याला खरोखर कुठेतरी नेत आज आमच्या फकीराभाऊ चंदनशिव यांनी यांच्या मार्गदर्शनाने आज सगळ्या लोकांसाठी या ठिकाणी अत्यंत सुंदर असा स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्या निमित्ताने केलेला होता. आणि जवळपास खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने अनेक समाज बांधव, अनेक तरुण युवा कार्यकर्ते, अनेक ज्येष्ठ लोक आज या ठिकाणी त्या कारणानं प्रतिभोजनाचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज त्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी झालेला आहे.
मध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या जल्लोषाने साजरी करण्यात आलेली आहे. तरी या ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने स्नेहभोजनाचा कार्यक्रम व तसेच व्याख्यान आणि गायनाचा पण कार्यक्रम आयोजित केलेला होता. आज स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी व मित्रपरिवारांनी खूप काही इथे येऊन सहभागी झाले आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रमचा आनंद घेतला त्यांनी. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.